नमस्कार, Suchitas kitchen Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आज मी तुमच्यासाठी रानभाजीची रेसिपी आणलेली आहे. ती म्हणजे कुठली माहिती आहे का? आळूचं फतफदं. तुम्ही आळूची पातळ भाजी म्हणू शकता. ओके, चला मग आपण सुरुवात करूया लगेच. हे पहा, हे आपलं आळूचं फतफदं पण म्हणतात त्याला, किंवा आळूची पातळ भाजीही म्हणतात, किंवा खेड्यामध्ये ना त्याला तेरीही म्हणतात. त्याची भाजी आपण आज तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं साहित्य आहे हे. हे आहे ना, हे आळूची पानं आहेत, ते गावावरून मी आणलेली आहेत. त्याची देठाची काय करायचं माहिती का, साल काढून टाकायची वरची, नाहीतर ते खाजवतं घशाला म्हणून. आणि ते देठं काढून पानं स्वच्छ धुवून, देठं पण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी. ते कापल्यानंतरही गरम पाण्याने धुवून काढायची आहेत. गरम पाण्यामध्ये घालून एकदा धुवून काढून ते आपल्याला कुकरला लावायचं आहे. हां, हे आहेत मका, एक वाटी भरून मका घेतला आहे मी. तुम्ही याच्यामध्ये जर आळूमध्ये जर तुम्हाला शेंगदाणे घालायचे असले ते घाला, किंवा कडवे वाल असतात ना तेही छान लागतात त्याच्यामध्ये, ते घालून बघा. आता हे साहित्य बघा. हे आहे मिरची पावडर, म्हणजे फक्त कलरची मिरची पावडर आहे. जर तुम्हाला कलर हवा असेल तर, जर तुम्हाला हिरवीच हवी असेल तर तुम्ही तशी बनवू शकता. हा फक्त एव्हरेस्टची मिरची पावडर असते ना, रेड चिली, तीच घ्यायची आहे आपल्याला. हां, हे आहे हिंग, हळद, मीठ, जिरं, ह्या 5 ते 6 मिरच्या आहे. ही चिंच आहे, चिंच घालायचाच आहे त्याच्यात, कारण मग ते घशाला खवखवी येते ना म्हणून. ही लसूण आणि हा कढीपत्ता, तेल, हे तेल आपल्याला एवढं बस होणार आहे. आता काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम हा आळू आहे ना तो बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपला मका घालायचा आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. ते मिरची घालायची, मी दाखवते तुम्हाला, त्याप्रमाणे करा. हां, हे पहा, अशा प्रकारे ती कट करून घ्या. पण काय माहिती का, हाताला ना जर तुमच्याकडे आगळ असेल ना कोकमाचं तर ते लावा, नाहीतर मग लिंबू चोळा, किंवा तेल लावलात ना साधं आपलं तरी चालेल, कारण ना कापताना खाज येते हाताला म्हणून. आता त्याच्यावरती ना हे गरम केलेलं पाणी आहे ते मी ओतते. आता ह्या चाळणीच्या खाली ना मी एक असं भांडं ठेवलं आहे, त्याचं पाणी ओतून घ्या, कारण ना आधी आपण धुवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे काय एवढी काय आवश्यकता नाही आहे परत धुवायची. पानं वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता हे गरम पाणी टाकून घ्या फक्त त्याच्यावर, आणि ते पाणी निथळू द्या जरा. ओके, पहा आपलं हे थंड झालेलं आहे. आता आपण जे गरम पाणी ओतलेलं ना ते थंड आहे. हे बघा पाणी कसं निघालं है ना, पिवळ्या कलरचं, म्हणजे त्याची जी काय हे होतं ना, म्हणजे आपण धुतल्यानंतर जे निघतं ना, खाज येते ना घशाला, ते निघून गेले. थांबा, एक मिनिट. आता काय करायचं आहे माहिती आहे का आपल्याला, ही जी आळू आहे ना तो आळू सगळा ह्या कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे शिजवण्यासाठी. आता काय करायचं आहे आपल्याला माहिती आहे, हा आपण कुकरमध्ये आळू टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला हे जे आपण मका घेतला आहे ना सोलून, तो घालायचा आहे. एक वाटी घेतलेला आहे मी, तो घातला. त्याच्यावरती आपल्याला जी मिरची घेतलेल्या 4 ते 5 त्या मिरच्या आणि ही चिंच ती घालून घ्यायची आणि मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आधी कमीच घाला, कारण कसं आळू शिजल्यानंतर तो नरम पडतो ना, मग मिठाचा अंदाज येत नाही, म्हणून आधी कमीच घाला. आता बघा मी हा 1 चमचा घातला आहे मीठ. त्याच्यावरती ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला, अगदी कमी, कारण कसं ते आळू आहे ना त्याला पाणी सुटता, म्हणून अगदी कमी, कारण खालून ना लागू नये म्हणून. हां, थोडंसं पाणी घातलं आहे. झाकण लावून गॅसवर ठेवून आपण 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या आहेत त्याला. त्यानंतर मी पुढची रेसिपी दाखवते. हे बघा, हे कुकरमधून आपण आळू काढून घेतलेलं आहे, है ना. हे बघा, ते काय झालं माहिती आहे का, ह्याला मी तुम्हाला म्हटलं ना पाणी घालू नका, त्याला पाणी सुटतं आपोआप. हे बघा पाणी सुटलं ना, मग जास्त पाणी घातलं ना मग पाणी पाणी जास्त झालं असतं ते. याच्यामध्ये आपण काय घातलेलं माहिती आहे ना, मिरची, मीठ घातलेलं आहे, हां, मका आणि चिंच एवढं घातलेलं आहे. आता ऋषीपंचमीला कसं आहे, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीला ना ही भाजी ह्याला जास्त महत्त्व आहे या भाजीला. मग ही भाजी आम्ही करतो ना, एवढंच घालतो, तेल, मीठ, तेल, लसूण हे वगैरे काही कुठलेही पदार्थ घालत नाही. आता आपल्याला कशा अशीच खायची आहे ना, म्हणजे ऋषीपंचमीला नाही ना, उपवासाची नाही, त्यामुळे आपण हे सगळं घालायचं आणि फोडणी द्यायची. ऋषीपंचमीच्या भाजीला फोडणी वगैरे देत नाही आम्ही, अशीच खातोय. आता हे बघा आपल्याला फोडणी देऊया आपण. ह्या पातेला ठेवलेला आहे गरम करत, त्याच्यामध्ये हे तेल घालतो आपण, जे काढलेलं होतं ना ते तेल घातलं. त्याच्यामध्ये जरा गरम होऊ द्या तेल. हां, याच्यामध्ये जिरं घातलं, जिरं जरा ना हे होऊ द्या, तडतडलं ना जिरं की त्याच्यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण टेचून घेतला मी, पुन्हा जरा करपू द्या, करपला ना का आळूमध्ये मस्त लागतो तो, म्हणून लसूण करपू द्या जरा. हा बघा लसूण आपला बऱ्यापैकी लाल भडक झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ना कढीपत्ता घालायचा आहे.
गॅस कमी करून घेऊया आपण. त्याच्यावरती आपल्याला हळद घालायची. आता मी म्हटलं ना हळद, पण ही भाजी ना तुम्ही खाऊन बघा, कारण कसं आहे माहिती आहे का, ज्याला डायबिटीसचा त्रास आहे, परत काय म्हणतात त्याला बीपीचा त्रास आहे, सांधेदुखीवरती तर जास्त गुणकारी भाजी आहे. सांधेदुखीचा त्रास आहे आणि जर कोणाला समजा ताप बीप आला असेल ना, हे हिंग घातला, पाव चमचा घातला, हळद पाव चमचा घातली. आता ही मिरची पावडर मी म्हटलं ना फक्त कलरसाठी आहे ती, तुम्हाला घालायची असेल तरच घाला, नाही घातला तरी चालेल. हे बघा मिक्स करून घेऊयात आपण. आणि मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ घालायचं नाही. तडतडलं ना का हा आळू घालूया त्याच्यात आपण. हे बघा आळू घालूया आणि आळू घालून मस्त असं ढवळून घेऊ. काही ना असं हिरवीच आवडते भाजी, ते हिरवी खा. <coughs> आमच्याकडे अशी लाल आवडते <laughs> म्हणून मी थोडीशी म्हणजे आपलं फक्त मिरची पावडर जी लाल कलरची तिखट नसते ना ती घातली, कारण आपण मिरची घातलेली आहे ना त्याच्यामुळे ते जास्त जरा तिखट. हे बघा झाले. आता ना चांगली जरा उकळू द्या, बाकी त्याच्यात काय आता घालू नका. चांगले उकळू द्या जरा. वाटल्यास थोडं पाणी घाला जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर, पण एवढी ठीक आहे. हे ना जर ताप आलेली व्यक्ती असते ना, त्यांच्या तोंडाची चव वगैरे जाते ना, त्यांनाही खायला द्या, खरंच त्यांची चव येईल तोंडाला. एवढी छान भाजी आहे. सांधेदुखीवरती तर मस्तच भाजी आहे. त्यामुळे ना ही भाजी आहे ना औषधी, शक्यतो पावसाळी गावी तर ही खातातच लोकं, आपल्याला शहरामध्ये जरा शक्यतो कमी मिळते, पण ही ना खाच म्हणजे पावसाळी रानभाजी आहे. ह्या रानभाज्या ना पावसाळ्याच्या दिवसात खाव्याच म्हणून सांगते. जर मिळाली ना ही भाजी तर नक्की खा तुम्ही. आता शहरात पण विकायला येतात, त्यामुळे तुम्ही ही घेऊन बनवा आणि खा भाजी, औषधी आहे अगदी गुणकारी. आता ही जरा थोडा वेळ आपण ठेवूया तशीच. जरा उकळू द्या, त्याच्यावर झाकण ठेवते मी आणि उकळू द्या. हा पहा आपला आळू तयार झालेला आहे, आळूची भाजी. पातळ, ह्याला फतफत म्हणून म्हणतात. हे बघा, हे भातासोबत पण खा तुम्ही, चपातीसोबत खा, भात आळू आणि पापड एक नंबर. तुम्ही खाऊन बघा आणि करूनही बघा.